नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
मार्च 2019 पासून उभारलेल्या लढ्याला आज यश आले. खासदार संजय काका पाटील. कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पाअंतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेची रुपये 979.35 कोटी रकमेची निविदा प्रसिद्ध. गेल्या 4 वर्षांपासून सांगली जिल्ह्यातील कायम दुष्काळग्रस्त असणाऱ्या जत तालुक्यातील दुष्काळाचा कलंक पुसून काढण्यासाठी खासदार संजय काका पाटील यांच्या माध्यमातून व त्यांच्या पाठपुराव्याने कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पाअंतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजना कार्यान्वित करण्यासाठी प्रयत्न सुरू होते. त्याच अनुषंगाने मार्च 2019 मध्ये जत तालुक्यातील वंचित गावांना म्हैसाळ योजनेतून पाणी मिळण्यासाठी खासदार संजय काका पाटील व माननीय आमदार विलासराव जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीत बैठकीचे आयोजन करून ही योजना पूर्णत्वासाठी लढा उभा करण्यात आला होता. राज्य शासनाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद देऊन म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेस मंजुरी दिली होती. त्याच योजनेची आज निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. त्यामुळे जत तालुक्यातील वंचित गावांना लवकरात लवकर पाणी देण्यास मदत होणार आहे. म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेच्या प्रसिद्ध झालेल्या निविदेनुसार कृष्णा कोयना उपसा जलसिंचन प्रकल्पाअंतर्गत म्हैसाळ विस्तारित जत उपसा सिंचन योजनेमधील मुचंडी, लवंगा, कोळगिरी, गुड्डापूर गुरुत्व नलिका तसेच त्यावरील उमराणी व वाषाण वितरिकेचे बंदिस्त नलिकेद्वारे काम करणे व पुढील 5 वर्षे देखभाल, दुरुस्ती व परिचालन करणे अशी 979.35 कोटी रकमेची निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच सद्यस्थितीत विस्तारित योजनेची कामाची 3 पंपगृहे, ऊर्ध्वगामी नलिका, जोड प्रवाही नलिका, बोगदा कामे व वितरण हौद अशी रक्कम रुपये 981.61 कोटीची एकूण 57 किलोमीटर लांबीपैकी 17 किलोमीटर मधील खोदकाम पूर्ण झाले असून 11 किलोमीटर लांबीतील नलिका काम पूर्ण झालेले आहे. यामुळे वंचित भागातील शेतकऱ्यांकडून आनंद व समाधान व्यक्त होत आहे.